Hello friends, welcome to my channel. तर आज मी तुम्हाला हिरव्या वांग्याचा रस्सा दाखवणार आहे. त्याला हिरवं वांगही म्हणतात, पण आज मी तुम्हाला त्याचा रस्साही करून दाखवणार आहे. खूप छान लागतं खायला, तर तुम्ही हे घरी नक्की ट्राय करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं मी पाव किलो वांगे घेतले आहेत आणि ते स्वच्छ धुवून अशा प्रकारे काप करून ते पाण्यात ठेवले आहे, त्यामुळे वांगी काळी नाहीत पडत. आता आपण वांग्याचा हिरवा मसाला तयार करण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं टाकून घेऊया. तर इथं मी सुकं खोबरं वापरले, तुम्ही वल्लही वापरू शकता. तर आधी मी मिक्सरला खोबरं बारीक करून घेते. कधीही वाटण करताना अगोदर खोबरं वाटून घ्यायचं, जेणेकरून खोबऱ्याचे मग तुकडे राहत नाही. तर इथं मी खोबऱ्यामध्ये अद्रक लसूण टाकून घेतलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकायच्यात आणि थोडीशी स्वच्छ धुवून कोथिंबीरही घालायची आहे. पाव चमचा जिरं आणि पाणी टाकून मिक्सरला बारीक वाटून घेऊया. अशा प्रकारे आपला जो हिरवा मसाला आहे तो तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता कसा हिरवा कलर आला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट आपल्याला अर्धे वाटी इतका घ्यायचा आहे. आता आपण जे हिरवं वाटण केलं होतं ते वाटणही त्याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे. आणि आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता आपण हे सर्व मिश्रण असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण हे वाटण त्या वांग्यामध्ये भरायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला सर्व वाटण जे आहे ते एक एक करून सर्व वांग्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी सर्व वांग्यांमध्ये ते वाटण भरून घेतलं आहे. आता मी गॅस ऑन करून कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे एक तर आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यावर पाव चमचा एक ती हिंग टाकायची, पाव चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडल्यावरती आपल्याला त्याच्यात एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि थोडी कढीपत्त्याची पानं. कांद्याला चांगला गुलाबी कलर येईपर्यंत आपण तो कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा एक ती धने पावडर टाकली, हलवून घ्यायचे. आता आपण जे भरून वांगी ठेवली होती ती वांगी एक एक करून त्याच्यामध्ये सोडून घेऊया.
वांगी चांगली आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायची आहेत. आता दुसऱ्या बाजूनही आपण ते वांगी चांगली भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तेलामध्ये वांगी छानपैकी भाजली पाहिजेत. तर जो आपला हिरवा वाटणाचा जो मसाला राहिला आहे तोही त्याच्यात आपण टाकून घेऊया. आता आपण हे सगळं एकजीव करून घेऊया, याला छानपैकी हलवून घेऊया. 2 ते 3 मिनिटं आपण हे मसाले चांगले परतून घेऊया. मिक्सरचं भांडं आपण थोडंसं धुवून त्याच्यामध्ये पाणी टाकूया. आता आपण स्लो गॅस करून झाकण ठेवूया आणि त्या झाकणावर थोडंसं पाणी टाकूया, जेणेकरून झाकणावरचं पाणी गरम होईल आणि पाणी गरम झाल्यावरती आपण ते पाणी त्या वांग्यामध्ये टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकता 10 मिनिटं झाली आहे, पाणी कसं गरम झालंय. आता हे पाणी आपण त्या वांग्यामध्ये टाकून घेऊया. तुम्हाला जर वांग्यामध्ये आणखीन पाणी टाकायचं असेल तर थोडं कोमट पाणी करूनच वांग्यामध्ये टाका. जर तुम्हाला मीठ कमी वाटत असेल तर तुम्ही मीठही टाकू शकता. आता आपल्या वांग्याला उकळी आले आहे, तर आता आपण गॅस स्लो करायचा आहे आणि झाकण ठेवून 15 मिनिटं तरी वांगं शिजून द्यायचे. तर आता 15 मिनिटं झाली आहे, तर आता आपण वांगी चेक करूया की आपली वांगी शिजली आहेत का नाही. तर तुम्ही बघू शकता वांगी छानपैकी शिजली आहेत. आता आपण गॅस बंद करायचा आहे. बघू शकता छानपैकी आपली वांगीही शिजून झाली आहे आणि कलरही किती छान आला आहे, हिरवा असा ह्या वांग्याला कलर आला आहे आणि ह्या वांग्याचा हिरवा रस्सा खायलाही खूप जबर लागतो. ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तर तुम्हाला कसा वाटला माझा हा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशा छान छान रेसिपीसोबत. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर ही रेसिपी तुम्ही केल्यावर मला कमेंट करून नक्की कळवा.